AI ला विद्यार्थी घाबरत आहेत का? एक काळ होता जेव्हा नवीन technology आली की कॉलेज कॅम्पसमध्ये उत्साह असायचा, त्या technology बद्दल उत्सुकता असायची. आज मात्र चित्र थोडं वेगळं आहे. Generative AI ज्याबद्दल सगळे बोललं जातंय त्याबाबत अनेक कॉलेजचे विद्यार्थी एक्सायटेड नाहीत, तर आतून अस्वस्थ आहेत. प्रश्न फक्त परीक्षा किंवा कॉपीचा नाही, प्रश्न आहे स्वतःच्या विचारशक्तीचा आणि थोडं पुढे गेलं तर स्वतःच्या मूलभूत मानवी मूल्यांचाही. डार्टमाउथ विद्यापीठात प्राध्यापक आणि माजी मॅकिन्से विश्लेषक स्कॉट अँथनी सांगतात की अनेक विद्यार्थी AI वापरण्याबाबत घाबरलेले आहेत. त्यांना वाटतं, आज जर सगळं लिहिण्याचं, विचार करण्याचं काम मशीनकडे दिलं तर उद्या आपण स्वतः काय करू? विचार करणं, प्रश्न विचारणं, चुका करून शिकणं हे सगळं हळूहळू कमी होईल. ही त्यांची खरी भीती आहे. मजेशीर गोष्ट म्हणजे ही भीती प्राध्यापकांकडे तितकी दिसत नाही. का तर ते AI कडे एका टूल सारखं पाहतात. पण विद्यार्थी ते अनिश्चित जॉब मार्केटमध्ये पाऊल टाकणार आहेत. त्यांच्यासाठी AI म्हणजे फक्त सोय नाही, तर स्पर्धा आहे, नोकऱ्यांसाठी आणि मेंदूसाठी सुद्धा. एम I T मध्ये अलीकडेच झालेल्या अभ्यासाने या भीतीला आधार दिलाय. संशोधनात आढळलंय की AI वापरून निबंध लिहिणाऱ्यांचं काम लवकर पूर्ण झालं, पण त्यांचा मेंदू कमी गुंतलेला होता. ज्यांनी स्वतः विचार केला किंवा साध्या सर्चचा वापर केला त्यांनी जास्त समाधान व्यक्त केलंय आणि त्यांच्या मेंदूतील कनेक्टिव्हिटी अधिक सक्रिय होती. याचा अर्थ असा नाही की AI वाईट आहे. तो वेळ वाचवतो, काम सोपं करतो, पण प्रश्न हा आहे, आपण सोपेपणाच्या बदल्यात काय गमावतोय? विचार, सर्जनशीलता आणि स्वतःच्या मेंदूवरचा विश्वास. कदाचित म्हणूनच आजची पिढी घाबरलेली आहे. AI मुळे आयुष्य सोपं होतंय, पण त्या सोपेपणात आपण हळूहळू स्वतःला हरवत तर नाही ना, हा प्रश्न त्यांच्या मनात खोलवर रुतलेला आहे.